नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या शिवनी आरमाळच्या धरणामध्ये उभा आहे. या ठिकाणी आता पाणी नाहीये, कारण की पाणी आटलेलं आहे आणि याच्यामध्ये खडकपूर्णा प्रकल्पाचं पाणी सोडावं आणि इथल्या दहा पंधरा गावांना त्याचा फायदा व्हावा यासाठी ज्या माणसानं उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर त्या माणसाला त्या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं आणि प्रशासनाकडनं त्यांचं आश्वासन न पाळल्या गेल्यानं त्या माणसांनी काल त्या ठिकाणी शिवनी आरमाळमधल्या आपल्या शेतामध्ये, अर्थात आमचे स्वर्गीय कैलास अर्जुनराव नागरे यांनी आत्म*हत्या केलेली आहे. आणि आत्म*हत्या केल्यानंतर त्यांनी भली मोठी चिठ्ठी त्या ठिकाणी लिहून ठेवलेली आहे. त्यांचा संपूर्ण घटनाक्रम मला तुम्हाला सांगायचा आहे. आणि त्या ठिकाणी प्रशासनानं त्यांचं त्या ठिकाणी पीएम करण्यासाठी त्यांना नेलेलं आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना तीव्र होत्या, परंतु त्या भावना न ऐकता त्यांच्या त्या ठिकाणी शरीराची किंवा बॉडीची अवहेलना होऊ नये म्हणून तहसीलदार असतील, डीवायएसपी असतील यांनी ते पीएम साठी गेलेले आहेत. सध्या ते देऊळगाव महिला पीएम साठी आहेत. परंतु मी या धरणामध्ये उभा आहे. त्या शेतकऱ्याचा हेतू काय होता हो? स्वतःसाठी काम करत होता का तो माणूस? त्यांनी डिसेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी उपोषण केलं, सात दिवस आमरण उपोषण केलं. त्यांचं उपोषण सोडवल्यानंतर त्यांनी त्यांना आश्वासन देण्यात आलं. त्यांचं आश्वासन न पाळल्यामुळं त्यांनी सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी परत उपोषणाचा इशारा दिला. त्यावेळेस पालकमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं की डाव्या कालव्याचं पाणी तुम्हाला सोडू. आज आपण बघतो आहोत या भागातल्या बऱ्याचशा लोकांचा उन्हाळ्यातला भाजीपाला बंद झालेला आहे. मग जर पाणी जर मुबलक असेल तर आम्हाला शासनाच्या भरोश्यावर राहण्याची गरज नाही, ही त्या माणसाची सरळ भूमिका होती. परंतु एक चांगला सधन प्रयोगशील शेतकरी हा आम्ही गमावलेला आहे आणि ही आत्म*हत्या नसून हा प्रशासनानं केलेला खून आहे आणि हा सरकारद्वारे झालेला खून आहे असं मला त्या ठिकाणी म्हणायचं आहे. कारण तुम्हाला सांगू का, डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठाचे कुलगुरू शरद गडाख यांनी एक संकल्पना आणली की शेतकरी शास्त्रज्ञ मंच. त्या मंचामध्ये आम्ही जिल्हाभरातील सगळे प्रगतशील शेतकरी होतो, त्याच्यापैकी एक म्हणजे कैलास नागरे आणि त्या कवी होते ते, त्यांचं ते स्वतःला काळ्या मातीचा धनी म्हणायचे. त्यांचं बियाणं निर्माण करणं, त्या बियाण्याला ते व्यावसायिक पद्धतीनं, शेती हा व्यवसाय आहे आणि शेतमाल हा प्रॉडक्ट आहे अशा पद्धतीनं ते शेती करायचे. शेतीमधलं जे काय बी बियाणं निर्माण व्हायचं त्या बी बियाण्यामध्ये त्या ठिकाणी ते हे करायचे, त्याला भाव ठरवायचे की बा सोयाबीनचं बियाणं निर्माण झालेलं आहे, जर तुम्ही ते मार्चमध्ये घेतले तर त्याला सत्तर रुपये किलो, जर ते तुम्ही एप्रिलमध्ये घेतलं तर ऐंशी रुपये किलो, मे मध्ये घेतलं तर ते त्या ठिकाणी शंभर रुपये किलो, अशा पद्धतीने ते ऑफर द्यायचे. म्हणजे शेतमाल विकण्यासाठी ऑफर देणारा शेतकरी, आधुनिक शेतकरी, ज्या माणसानं त्या ठिकाणी तीन मजले पीक पद्धती त्या ठिकाणी निर्माण शोधली, ज्या माणसाला अनेक शासनाचे पुरस्कार मिळालेले आहेत, ज्या माणसाच्या शेतामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये खरबूज टरबूजाची शेती त्यांनी केलेली आहे, एक सधन कृतिशील प्रयोगशील शेतकरी आपल्या भागाला किंवा आपल्या शेताला पाणी मिळत नाही आणि त्या पाण्यासाठी आमरण उपोषण करतो. सरकार आपली दखल घेत नाही आणि सरकार दखल न घेतल्यामुळं माझ्या आत्महत्येनं तरी सरकार आता दखल घेईल अशा पद्धतीची एक भूमिका स्वतःच ठरवतो आणि त्या ठिकाणी पॉयझन घेऊन स्वतःला संपवतो. सर्व गाव हळहळ करतं, परंतु ज्या पंधरा गावामधल्या लोकांना ही घटना माहीत झाली नाही का? ते लोक त्या ठिकाणी का गेले नाही? मी त्या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी डीवायएसपी होते, त्या ठिकाणी तहसीलदार होते, त्या ठिकाणी ठाणेदार होते, परंतु ते हा विषय त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला उचलणं आणि त्याचं त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम करणं आणि आपली स्वतःची जबाबदारी संपवणं याच्यामध्ये व्यस्त होते. परंतु एक शेतकरी आत्महत्या झाली आहे. मला मीडियाला सुद्धा याच्यामध्ये सांगायचं आहे की एकीकडे तो खोक्या असेल, कोणतरी उद्योगपतीचा मुलगा रस्त्यावर भर रस्त्यात दारू पिऊन मुततो काय, याच्या बातम्या तुम्ही दोन दोन तीन तीन दिवस चघळता, त्याच्यावर तुम्ही चर्चासत्र घेता, परंतु एक शेतकरी सधन प्रयोगशील शेतकरी स्वतःला संपवतो, परंतु त्याची मात्र बातमी होत नाही. हे काय दुर्दैव आहे आमचं हे. आणि सरकार येऊन फक्त तीन महिने झाले, इतका सरकारच्या विरोधामध्ये जर रोष असेल तर अजून साडेचार वर्ष कसे जायचे आहेत? हे अराजक माजणार आहे का? शेतकऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी न्याय देणार आहात का नाही? आणि इतकी मोठी आत्महत्या झाली पंधरा गावासाठी, त्या लोकांना त्या माणसाला जर स्वतःला संपवलं असेल तर त्या माणसाला खरी श्रद्धांजली हीच असणार आहे की त्या माणसाची जी मागणी होती ती मागणी त्या ठिकाणी मान्य झाली पाहिजे. पण दुर्दैव आमचं, नाही तर मीडिया आला नाही आमदारांनी आमदारांनी दखल घेतली, आमदारांनी फोन उचलला, आमदार त्या ठिकाणी बोलले. चांगला आमदार आहे आमचा, नवीन निवडून आलेला आमदार आहे, परंतु त्या आमदारांनी ती लक्षवेधी त्या ठिकाणी मांडायला पाहिजे होती विधानसभेमध्ये आणि हे वातावरण पेटायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवानं हे वातावरण आम्हाला दडपताना दिसत आहे आणि आम्ही शंड आहोत शेतकरी. त्या ठिकाणी आम्ही गेलो, मला त्या ठिकाणी पूर्ण धिंगाणा घालायचा होता, त्या शेतकऱ्याच्या बॉडीला त्या ठिकाणी हात लावू द्यायचा नव्हता, कारण की ही शासनानं केलेली हत्या आहे. काय करता तुमच्या त्या एक लाख रुपयाच्या शेतकरी आत्महत्येचं? अहो, हा माणूस सदर होता, ह्या माणसाकडे भरपूर शेती होती, परंतु आपल्याला पाणी मिळालं पाहिजे यासाठी या माणसाने त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु व्यवस्थेनं या माणसाचा त्या ठिकाणी खून केलेला आहे. आपण बघतो अनेक जे पाट आहेत त्या पाटाचा ऑडिट होत नाही का हो? पाटामध्ये जर पाटा एक पाट आहे, त्या पाटामध्ये जर चार चार वर्षाचं लिंबाचं झाड जर मोठं होत असेल तर मग ते सफाई साफसफाई करणारे ते टेंडर झाले कसे? त्या अधिकाऱ्यांवर सस्पेंडचे नाही, गोळ्या घालून मारले पाहिजेत ते, अशा पद्धतीचा करप्शन करणारे आणि शेतकऱ्याच्या ताटामध्ये त्या ठिकाणी माती कलवणारे लोक हे सगळे आहेत. काय बोलावं शेतकऱ्याची? मागं आमच्या अंधेऱ्याला संतोष सानप नावाचा शेतकरी बारा कोटी त्याच्या आपूचं व्हॅल्युएशन टाकलं म्हणून तो अजूनही जेलमध्ये सडतो आहे, बाकीचे तसेच आहेत. काय सरकार आणि काय व्यवस्था आहे? तुम्हाला शेतकऱ्याच्या असाल तर तुम्हाला माझी शपथ आहे, शेतकऱ्याची शपथ आहे की तुम्ही या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्या विधान भवनापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि आपल्या कैलास नागरेंना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.